सरळ चल.
मी स्कूल चालली.
ये चला लवकर.
ज्ञानूला रुमाल दिला का मी?
हो दिला का?
नमस्कार मंडळी, तर जयास पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
मी पण आणला होता. चला आव झाली, चल
तर ही रेसिपी नाही तर vlog शूट करत आहे मी. ज्ञानेशचा फर्स्ट डे आहे स्कूलमध्ये जाण्याचा. तर सकाळी मी त्याची आंघोळ केली, पण त्याला एकट्याला पाण्यामध्ये बसायचं होतं आणि घाई झालेली होती, त्यामुळे भूमीलासुद्धा आंघोळ करायची होती.
चला पटपट.
तर म्हटलं भूमी तू आंघोळ कर, त्याला पाण्यात बसू दे. त्यानंतर ते दोघंही सोबत बाहेर आले. तर त्या भूमीने तिचे तिचे कपडे वगैरे घातले आणि तिची तयारीसुद्धा केली. तर इकडे मी ज्ञानेशला कपडे आणि तयारी वगैरे करून दिली. तर त्याने आज एकदम पटपट तयारी केली, कारण त्याला आज जायचं होतं स्कूलमध्ये आणि स्कूलमध्ये जाणं म्हणजे त्याला खूप काहीतरी विशेष वाटत होतं आणि हा त्याच्या आयुष्यातला पहिला दिवस आहे की तो आज स्कूलमध्ये जाणार आहे. तर तयारी केली अगदी छान छान आणि सगळं त्याला म्हटलं तसं तो करत होता. आणि बघा इथे किती क्यूट दिसत आहे आणि पटकन तयार झालेला होता. आणि भूमीनेही कपडे घातलेले होते, तर तिचे केससुद्धा करायचे होते आणि त्यांना नाश्त्याला देण्यासाठी माझी गडबड चालू होती. तर मी दोघांना बसवलं हॉलमध्ये आणि त्यांना म्हटलं चला पटकन नाश्ता करून घ्या. तर मी बनवलं होतं आज ढोकळे. तर आज डब्याला नवीन काय द्यावं, तर हा दुसरं नाही खाणार म्हणून मी आज ढोकळेच बनवले आणि सोबत दूधसुद्धा दिलं. तर दूधसुद्धा पिलं आणि ढोकळेसुद्धा खाल्ले. आणि ज्ञानेश म्हणत होता मम्मी मला ढोकळा नको, तर त्याला कलिंगडसुद्धा आणून दिलं कापून. त्यानंतर पटपट दोघांनी ते खाऊन घेतलं. मुलांना असं असतं ना का जर चांगलं त्यांच्या मनासारखं खायला दिलं तर त्यांना ते टिफिन खायला आवडतं. तेच झालं. ज्ञानेशने किती टिफिन खाल्ला हे तुम्हाला शेवटी समजेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, आजचा vlog तुम्हाला कसं वाटला तर ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलाच तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर दोघांचाही नाश्ता खाऊन झालेला होता, तर म्हटलं चला पटकन आवरून घेऊया. मीही आवरलं आणि त्यानंतर ज्ञानेशला सॉक्स घालायला बसले आणि ज्ञानेशचा अजून स्कूल ड्रेस आलेला नव्हता म्हणून मी घेतला नाही. आणि घ्यायचं म्हणजे तो बसतो की नाही हेच मला खात्री नव्हती. त्याची ॲडमिशन तर केली होती मी, पण तो पहिल्या दिवशी खूप छान प्रकारे गेला आणि त्याची तयारी करता करता त्याला खूप गंमतही वाटत होती. आणि शेवटी मी त्याला सू करण्यासाठी पाठवलं आणि भूमी तयार होत आहे छान.
तर आज आहे ज्ञानेशचा फर्स्ट डे स्कूलचा. तर मी त्याचा सगळा vlog शूट करणार आहे. तर सकाळपासूनचा मी vlog शूट केलेला आहे, तो तुम्ही बघा आणि तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया ज्ञानेशचा फर्स्ट डे. चल इकडे ये.
आणि भूमीचा सुद्धा आज फर्स्ट डे आहे, तर भूमी गेलेली आहे थर्डमध्ये. आणि भूमीला मी तिचा जुना ड्रेस घातलेला आहे. भूमीला दुसरे सुद्धा घ्यायचे आहे कपडे, बॅग आणि काय ग नोटबुक, टेक्स्टबुक असं सगळं घ्यायचं आहे.
कवर.
आणि माझी भूमी होती ना छोटी, तेव्हा भूमीला जेव्हा मी नर्सरीला घातलं तेव्हा इतकी शहाणी मुलगी होती, इतकी व्यवस्थित होती आणि तिने मला अजिबात त्रास दिला नाही स्कूलला जायला. तर ज्ञानेश तर सकाळपासून उठल्यापासून हे घालून जात आहेत. ये इकडे, मागे सरक थोडा, उभं राहा.
उभा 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 उभा.
हां, मागे सरक.
Yeah.
<laughs> बाय कर त्यांना, बाय बाय म्हण, बाय.
Bye.
जीभ नाही बाहेर काढू.
Bye.
Bye म्हण, बाय.
Bye.
मी स्कूलमध्ये चाललो म्हण.
मी स्कूल चालली.
ये अले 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 अले. हा, तिथे जाऊन सांग मी स्कूलमध्ये चालला.
मी स्कूल चालला.
आ, भेटूया नंतर सांग. ह.
बाबा.
<laughs> चला दाखवते तुम्हाला भूमीची आणि ज्ञानेशची स्कूल.
तर इथं आम्ही लॉक वगैरे लावून खाली आलो होतो आणि मी गाडीच काढत होती. तर मी भूमीला म्हटलं दरवाजा उघड, तिने पटकन दरवाजा उघडला आणि आम्ही निघालो. भुर्र. तर बघा आम्ही आता स्कूलमध्ये येण्यासाठी पोचलेलो आहे आणि बघा उतरताच बरोबर भूमी गेली तिच्या तिच्या क्लासमध्ये.
चलो
त्यानंतर तोही उतरला आणि तोही त्याचं त्याचं जायला लागला. अगदी फुल एनर्जीमध्ये आणि फुल एक्साइटमेंटमध्ये तो जात आहे. तर तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
चलो. क्लास टीचर आहे का? बोलून घेते त्यांच्याशी. ज्ञानेश, हा नर्सरीमध्ये,
वरती नेऊन राहिले का? हो,
नर्सरीमध्ये, नर्सरी अजून 8:30ला आहे शाळा.
बरं, नेऊन राहिले का तुम्ही सर्व वरती?
आहे का मॅडम क्लास टीचर?
हो हो.
कुठे आहे क्लास टीचर?
आवाज देऊ काय?
हा द्या. ज्ञानेश कशी करते? डान्स करते? कशी डान्स करते? है ना? तुला स्कूलमध्ये जायचं ना? हां.
ज्ञानेश बघा न रडता न माझ्याकडे बघता अगदी सरळ जात आहे मॅडमसोबत स्कूलमध्ये, त्याच्या क्लासरूममध्ये जात आहे. आणि क्लासरूममध्ये आज मुलांसाठी खूप सारी खेळणी ठेवलेली होती टीचर्सनी. आणि जे काही मुलं असतात नवीन ते रडतात.
मी आता जस्ट ज्ञानेशला सोडून आलेली आहे आणि बघू तो कुठपर्यंत थांबतो. तर तसं मॅडमला मी सांगितलेलं आहे की फोन करा मला तसं जर रडला वगैरे तर. आणि तुम्ही बघितलं की ज्ञानेश किती खुश होता आज स्कूलमध्ये जाण्यासाठी. अगदी अजिबात काही नाही, अगदी खूप छान प्रकारे गेलेला आणि मला बायसुद्धा केलं. तर चला बघूया ज्ञानेशला स्कूलमध्ये जाताना. आणि मी आता घ्यायलासुद्धा जाणार आहे, तेव्हा बघूया की ज्ञानेश किती एक्सायटेड असतो.
तर मी आता आलेली आहे स्कूलमध्ये आणि टाईम झालेला आहे 10:30 सकाळचे. तर मला त्याची फर्स्ट रिॲक्शन ही कॅप्चर करायची आहे मोबाईलमध्ये आणि हा व्हिडिओ माझ्याकडे कायम सेव्ह राहील आणि माझ्या चॅनलवरती राहणार आहे. तर मला खूप याचा आनंद आहे की मी असं बनवून ठेवते आहे आणि मला ते कधीही बघता येईल आणि त्यालासुद्धा दाखवता येईल. तर चला बघूया.
आप जाओगे कल आना, कल कल स्कूल में आ जाना, फिर से आ जाना.
<laughs>
वरच लावा.
काय पिल्लू, काय केलं तू?
आलाय फलस फलस आली.
हा हो, परत आली. आता घरी जायचं ना? ए ज्ञानेश, बॅग कुठे आहे तुझी? बॅग बॅग कुठे? बॅग बाहेर आहे.
घे तुझी सापडून
चल ये, चल ये, चल ये, बाहेर आहे बेटा, ये.
घेता नाही का? स्माईल.
ही आहे बघ तुझी बॅग, ही आहे, ही आहे तुझी बॅग. आहो, टिफिन खाल्ला तू?
मम्मी.
टिफिन खाल्ला का? हे गळ्यात घाल, हे घे, हे घे, थांब रे. हे बघ, ते फोटो काढू आपण, तसा काढायचा ना. इकडे बघ बोलो.
तर मी इथं ज्ञानेशचा फर्स्ट डे फोटो कॅप्चर केलेला होता आणि आम्ही आता निघालो होतो घरी.
काय झालं? खाना खाल्ला तू? चल मग, आपली स्कूटी तिकडे लावलेली आहे, स्कूटी तिकडे लावलेली आहे, चल. हा काय टिफिन घेतला तू? बघू दे मला.
शू आली होती का तुला? हा, टिफिन आहे तुझा. चला, हात पकड माझा, पकड ना हात, बोत पकड नाही बोल. चल चला. कुठे आपली स्कूटी? हळूहळू होतोय तिकडनं. हम्मा चला.
अम्मा.
हम्मा नॅनू चल. आय नानू, इकडे बघ, हाय कर.
हाय.
त्यांना सांग मी स्कूलवरून आला.
सुलाला.
मी स्कूलवरून आला.
सुलाला.
तुला कसं वाटलं? मॅडम कशी आहे?
मेलो.
छान आहे, छान आहे. हां बसा. गोलम आहे गोलम. तर बघा आता आलो आम्ही स्कूलमधून आणि ज्ञानेश सुद्धा. ज्ञानेश काय केलं बेटा स्कूलमध्ये?
K.
खेळला?
H.
Madam काय म्हटली तुला?
K.
खेळ म्हटली का? तुझे कोण फ्रेंड झाले तिथं? टिफिन खाल्ला तू? काय खाल्ला टिफिन? टिफिन काय खाल्ला तू? ढोकळा. उद्या काय नेशील टिफिनला? काय नेशील उद्या? भाजी पोळी?
नाही, बोटला.
हा, बोकला नाही रे, ढोकळा.
बोटला. हा, डोकला.
<laughs> ढोकळा नेशील बेटा. आणि ती बॅग काढ ना मग आता, बॅग काढ ना. दाखव बरं कसं टिफिन खाल्ला तू, बघू दे मला. ही आहे ज्ञानेशची बॅग. तुला सू आली होती ना? जा करून ये पटकन. पड. ढोकळा तर शिल्लक आहे अजून तुझा. जा सू करून ये, पड लवकर.
तर बघा, मला तर उघडता पण येत नाहीये. ज्ञानेशने टिफिन खाल्लेला आहे, मी पूर्ण गच्च भरून दिलेलं होतं. तर एक लाईन आणि एक ढोकळा खाल्लेला इथला बघू शकता. आणि सॉस नाही खाल्ला वाटतं. इकडे बाळा.
तर तुम्हाला ज्ञानेशचा फर्स्ट डे कसा आवडला व्हिडिओ? तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हण ज्ञानेश, लाईक करा, असं करायचं, लाईक करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय बाबा.
<laughs>